नवा हिट अँड रन कायदा, ज्याचा ट्रक आणि बस ड्रायव्हर गुन्हेगारी कायद्यातील बदलामुळे हिट अँड रन प्रकरणामध्ये दिली जाणारी शिक्षा आता वाढली आहे, ज्यामुळे देशभरातील ट्रक ड्रायव्हर्स आणि बस ड्रायव्हर्सकडून याचा निषेध व्यक्त होत आहे. नवीन कायद्यानुसार वाहनचालक अपघात करून फरार झाल्यास तसेच प्राणघातक अपघाताची माहिती पोलिसांना न दिल्यास चालकांना 10 वर्षापर्यंत तुरुंगवास आणि 7 लाखापर्यंत दंड होऊ शकतो. यापूर्वी IPC कलम 304A अंतर्गत आरोपीला फक्त 2 वर्षापर्यंत तुरुंगवास भोगावा लागत होता. सर्व वाहन चालकाचे म्हणणे आहे की कोणीही ड्रायव्हर जाणून बुजून अपघात करत नाही, त्यामुळे हा काळा कायदा रद्द करा अशा मागणीचे जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे चालक संघटनाकडून आमरण उपोषण सुरू आहे. मागील 4 दिवसापासून सुरू असलेल्या या आमरण उपोषणाला शिवसेनेचे मराठवाडा विभागाचे अध्यक्ष वसीमभाई देशमुख यांनी पाठिंबा दिला आहे.
जसं की आपल्या सगळ्यांना माहीत आहे की शासनाने जो हिट अँड रन कायदा मंजूर केला आहे, ज्याच्यामध्ये जर एखाद्या ड्रायव्हरच्या हातानं चुकून अपघात घडला तर त्याला 7 लाख, 7 वर्षाची शिक्षा, हां, 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची शिक्षा, असा हा कायदा आहे. आता मला सांगा, ज्या ड्रायव्हर बांधवांना 10,000 12,000 रुपये त्यांना पगार असतो, त्याच्या हातून अपघात घडल्याच्या नंतर त्यांनी ते 10 लाख रुपये 7 लाख रुपये द्यायचे कुठून? पैसे नाही दिले तर 10 वर्ष तुरुंगात घालायचे. त्याच्या कुटुंबानं कसं जगायचं? त्याच्या लहान लेकरांनी, मुलांनी त्याचं संगोपन, शिक्षण, हे कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा व्हायचा, हा मोठा प्रश्न आहे. याच्यातून फक्त एकच लक्षात येतं की सरकार जे आहे कोणाच्याच बाजूला नाही आहे. म्हणजे मध्यमवर्गीय जे आहेत, ड्रायव्हर असतील, शेतकरी असतील, छोटे व्यापारी असतील, फुटकळ व्यापारी असतील, हा सरकार जो आहे हे कोणाच्याच बाजूने उभं राहताना दिसत नाही आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आहे. ड्रायव्हर लोक आहेत, जे गरीब लोक आहेत, आता पूर्ण देशभर त्यांची आंदोलनं सुरू आहेत. आता या आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे. काहीसुद्धा या आंदोलनाची दखल आतापर्यंत प्रशासनानं घेतलेली नाही आहे. आम्ही या ठिकाणी आमचे सहकाऱ्यांच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं या आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा देतो. सोबतच प्रशासनाला तीव्र स्वरूपाचा एक विनंती वजा इशारा देतो की यांच्या ड्रायव्हर बांधवांच्या मागण्या जर लवकरात लवकर मान्य झाल्या नाहीत तर यांच्या आंदोलनाला पक्षाच्या वतीनं पूर्ण पाठिंबा तर आहेच आहेच, प्रसंगी आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू. त्याचे हिंसक प्रतिसाद उमटले तरी चालतील, पक्षाच्या कार्यकर्त्यावर आमच्यावर गुन्हे जरी दाखल झाले तर चालतील. आम्ही या ड्रायव्हर बांधवांसाठी, शेतकऱ्यांसाठी वेळप्रसंगी तुरुंगात जायला सुद्धा तयार आहे.